हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला पण असे मस्त बेबी गर्लसाठी जर frock बनवायचे असेल तर या व्हिडिओमध्ये या frock ची मी कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. त्यासाठी मी 4 फोल्ड कपडा घेतलेला आहे, त्याची उंची 10 घेतलेली आहे आणि शोल्डर 4 घेतलेला आहे, मुंडा पण 4 घेतलेला आहे. छोट्या मुलींना 4च सफिशियंट होतं. आता छातीचा चौथा भाग मी 7 घेतलेला आहे आणि कमरेचा पण 7 म्हणजे 6.5 घेतलेला आहे. हाफ इंच कमी करायचं कमरे छातीच्या चौथ्या भागामधून असं. आणि 1 इंचावरती मुंड्याचं मार्किंग केलेले आहे आणि गळा केलेला आहे. गळा मी V गळा ठेवणार आहे. अशा प्रकारे पूर्ण आपल्या टॉप पार्टची ड्राफ्टिंग करून झालेली आहे. आता कटिंग करून घेऊया. एकदम छान अशी कटिंग करून झालेली आहे. आता 4 फोल्ड कपडा घेणार आहे असं. आता त्याला 4 फोल्ड कपडा घेऊन थोडीशी मार्जिन सोडून मी कट करून घेणार आहे, कारण स्टिचिंग करताना आपल्याला काही कमी जास्त होतं, त्यामुळे थोडं एक्स्ट्रा सोडायचं असतं. आता त्याचा घेराचा पार्ट मी घेतलेला आहे, त्याची रुंदी मी 10 घेतलेली आहे आणि अशी लांबी मी 30 घेतलेली आहे. कपडा थोडा जास्त घेतलेला आहे, 1 इंच थोडा जास्त घेतलेला आहे. आता अशा प्रकारे स्टिचिंग करून घेणार आहोत. मी ना इथं असं शोल्डरला ना नॉट लावणार आहे. बघा अशा पद्धतीने मी 9 इंचाची नॉट तयार करून घेतलेली आहे. अशा प्रकारे आतमधून काय नॉट घालायची आणि स्टिचिंग करून घ्यायचं आहे. पूर्ण असं त्या मुंड्याला आपण स्टिचिंग करून घेणार आहोत, कारण आपल्याला स्लीवलेस बनवायचं आहे. त्यामुळे अशा प्रकारे पूर्ण स्टिचिंग करून घेणार आहोत. स्टिचिंग करून झाल्यानंतर हे एक्स्ट्राचा कपडा वगैरे सगळं कट करून एकदम फिनिशिंगमध्ये असं फोल्ड करून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि कपडाही अस्तरला जॉईंट करून घेतलेला आहे. माझे दोन्ही पार्ट रेडी झालेले आहेत. दोन्ही पुढचा आणि मागचा सेमच करायचा आहे, आपल्याला काही वेगळा करायचा नाही, त्यामुळे मी व्हिडिओमध्ये एकच दाखवलेला आहे. अशा प्रकारे दोन्ही पार्ट रेडी झालेले आहेत. आता मी इथं टीप मारून घेणार आहे. अशा प्रकारे पूर्ण टीप मारून झाल्यानंतर ह्या आपला बॉडीचा पार्ट हा रेडी होईल. तुम्ही जर माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. आता आपल्याला घेर तयार करायचा आहे. घेरासाठी अस्तर आणि कपडा जॉईंट करून घ्यायचा आहे. बघा 4 फोल्ड तुम्हाला घेरा कटिंग करताना तर घेराची लांबी रुंदी सांगितलेलीच आहे. अशा प्रकारे तरी पण मी एकदा सांगणारच आहे. 10 रुंदी घ्यायची आहे आणि अशी लांबी 30 घ्यायची आहे. अशा प्रकारे आता कपडा आणि अस्तर जॉईंट करून घेतलेला आहे. आता आपल्याला ते आपण टॉप पार्ट बनवलं ना त्याला आपण लावायचं आहे. बघा अशा प्रकारे कोण्यामधून दोन्ही जॉईंट करून घ्यायचं आहे. 1 इंच किंवा 1.5 इंचापर्यंत असले आपल्याला प्लेट्स न टाकता असेच स्टिच करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे एकदम सावकाश असे 1-1.5 इंचावरती असंच स्टिच करून घ्यायचं, म्हणजे फिटिंग करताना असं इथं जाड वगैरे येणार नाही. 1-1.5 इंचाच्या नंतर अशा आपल्याला छोट्या छोट्या एकदम एकसारख्याच आणि एकदम छोट्या छोट्या अशा नाजूक अशा प्लेट्स मारून घ्यायच्या आहेत. बघा मी कशा प्रकारे प्लेट्स मारून घेते ना त्याच प्रकारे तुम्हाला पण प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत.
अशा प्रकारे प्लेट्स टाकून झाल्यानंतर आपला हा घेर रेडी होईल. बघा, मी कसे प्रकार असे छोट्या छोट्या एकदम सारख्या प्लेट्स टाकून घेत आहे आणि तशा प्रकारे तुम्हाला पण टाकून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला अशा प्रकारे आपला घेराचा पार्ट पण रेडी झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते आपला घेर कसा रेडी झालेला आहे काय नाही. हा बघा, एकदम छान एकदम फिनिशिंगमध्ये आपला घेर हा रेडी झालेला आहे. आता फिटिंग टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी पूर्ण 1 इंचाचं मार्जिन सोडलं होतं ना, ते पूर्ण 1 इंचाचे मार्जिन सोडलं होतं, तेवढ्यापुरती फिटिंग टाकून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्या बेबी गर्लची छान अशी मस्त अशी frock रेडी झालेली आहे. त्याला मी बंद पण लावणार आहे. अशा प्रकारे बंद आहे मधल्या बाजूला सोडायचा, म्हणजे आपल्याला सव्वाशे केल्यानंतर आपल्याला सव्वाशे साईडनं येऊन जातो. अशा प्रकारे एकदम मस्त असा त्याला आपण हे बेबी गर्लसाठी frock हा रेडी केलेला आहे. त्याला मी खालून पिको करून घेतलेला आहे. तुम्हाला पिकोचा व्हिडिओ काय दाखवत नाही आहे, पिको करून घेतलेला आहे. बघा, अशा प्रकारे आपला हा frock रेडी झालेला आहे. त्याला मी थोडंसं डेकोरेशन करणार आहे, फ्लावर वगैरे. आता आपल्याला काय करायचं आहे, खाली ग्रिल लावायची आहे. त्यासाठी मी 5 इंचाचा असा मोठा कपडा घेतलेला आहे. आता लांबी काय सांगितली नाही, जेवढा आपल्याला लागणार आहे ना तेवढी पूर्ण लांबी घ्यायची आहे frockला, जेवढी लागेल तेवढी, आणि रुंदी 5 इंच घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पेनीच्या साहाय्याने किंवा स्क्रू ड्रायव्हरच्या साहाय्याने आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे स्टिच करताना एकदम छान होईल. बघा, अशा प्रकारे मी ग्रिल तयार करून घेतलेली आहे. व्हाईट कलरचे लेस लावलेली आहे. अशा प्रकारे आता आपला मी काय करणार आहे, ह्या साईडला थोडे फ्लावर लावणार आहे, रेडीमेड फ्लावर विकत आणून लावणार आहे. अशा प्रकारे आपला एकदम बेबी गर्लचा frock रेडी झालेला आहे. तुम्ही पण तुमच्या बेबी गर्लसाठी असे frock रेडी करत करत जा. असेच नवनवे व्हिडिओ माझ्या चॅनलला येत जातील. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर लाईक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. बघा, एकदम मस्त असं मी रेडीमेड फ्लावर आणून लावलेले आहेत. बघा, एकदम छान असा आपल्या बेबी गर्लच्या frockचा लुक एकदम मस्त असा आलेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघा, एकदम मस्त असे फिनिशिंगमध्ये हा ड्रेस रेडी झालेला आहे. चला तर मग बाय.